सांगलीतील योजना भवन माधवनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्यपाल नियुक्त आमदार इद्रिस नायकवडी यांचा सत्कार समारंभ सोहळा मोठ्या संख्येने व उत्साहाने पार पडला. यावेळी अनेक पक्षप्रवेश करण्यात आले. तसेच कार्यक्रमाला माजी मंत्री अजितराव घोरपडे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्रताप नाना पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी नगरसेवक विष्णू माने, ग्रामीण युवक जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील, महिला जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, उषा गायकवाड, आकाश माने, तोहिद फकीर, मुजफ्फर सनदी, दादासाहेब कोळेकर आदी शहरासह ग्रामीण भागातील पदाधिकारी उपस्थित होते.
ऑर्गनाईज केलेली आहे सर्वच मंडळी आणि पक्ष त्यांच्या वतीनं आज विधान परिषदेवर माझी नियुक्ती झाली. ह्या आनंदाप्रित्यर्थ बरेच दिवस ते मला वेळ मागत होते की साहेब सत्कारावर तो मी सत्कार करायचा आहे मला. निश्चितपणानं एखाद्या कार्यकर्त्याला एक आनंदाची बाब आहे आणि त्यांना झालेला आनंद व्यक्त करायसाठी त्यांनी माझ्याकडे वेळ मागत होते. पण पंचायत अशी झाली की ज्यावेळेस माझी नियुक्ती झाली आणि शपथविधी घेतला मी, त्याच्या 2 तासानंतर आचारसंहिता सुरू झाली आणि मी महाराष्ट्रभरातल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दिलेल्या जबाबदाऱ्या पार पाडत राहिलो आणि त्यामुळं मला लोकांना त्यांच्या सत्काराचं उत्तर देता आलं नाही, सत्कार स्वीकारता आले नाहीत. तरीही सातत्याने आकाशचा मात्र माझ्या मागं ससेमिरा होता की कधी वेळ देत आहे, आलोय मुंबईतनं कळले की कधी वेळ देत आहे. आणि मलाही वाटतं की आपण आपल्या कार्यकर्त्यांच्यात बसावं, थोडा वेळ रमावं, कार्यकर्त्यांना शेअर करू द्यावं, आपण कार्यकर्त्यांशी शेअर करावं असं वाटणारं मी एक कार्यकर्ता आहे. आणि मग आकाशला आज ही वेळ दिलेली होती. आकाशने फार चांगलं नियोजन या पद्धतीने इथं केलं. उपस्थित बंधू भगिनींनो आणि ज्यांनी हा कार्यक्रम मोठ्या कष्टानं उभं केला किंवा आयोजन केलं आणि चांगल्या जोमानं चांगल्या पद्धतीनं आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सांगली जिल्ह्याचं संघटन व्यवस्थितपणानं मजबूतपणानं पार पाडू. आपण सर्वांनी आज मला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान आणि सत्कार केलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी धन्यवाद देतो. विशेषतः आकाश आणि त्यांच्या सर्व चंद्रकांत पाटील, आकाश वगैरे हे सर्वच मंडळींचं मी या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.